श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर भक्तांनो, चालू युगातील घडलेला बाळूमामांचा चमत्कार आपण ऐकणार आहोत. कुरणवाडी गावातील बाळूमामांचा चमत्कार. मंदिरात पुजारी पूजा करीत होता. त्याला बाळूमामा म्हणाले, मी डोंगरगाव येथील एक अनोख्या मुलाचे रूप घेऊन जन्माला येईल आणि जे लोक धर्माचा नाश करतात त्याचा मी नाश करीन. जी व्यक्ती माझा संदेश माझ्या नावाने वीस व्यक्तींना हा संदेश पाठवेल त्याची वीस दिवसात मनोकामना पूर्ण करीन. पण जी व्यक्ती आज वाचून उद्या पाठवू असे पंचवीस दिवस जाऊ देईन त्याचे नुकसान होईल. इतके म्हणून बाळूमामा अडोतीस पावले जाऊन अदृश्य झाले. हे ऐकून सोमठाणे येथील एका माणसाने वीस जणांना पाठविले. त्याला बोलेरो गाडी लागली. चापडगाव गावामधील दूधवाल्याला इनोव्हा गाडी लागली. सोनगाव येथील एका टमटमवाल्यानं पंधरा जणांना पाठविले. त्याला स्वतःच्या घरात सोन्यानं मोहरांनी भरलेला हंडा सापडला. शिंगवे येथील एक बेरोजगार युवक हा संदेश पाठविण्याचा विचार करीत होता. शिंगवे येथील बेरोजगार युवक हा संदेश पाठविण्याचा विचार करू लागला. त्यालाही चांगली नोकरी लागली तेव्हा त्याने दहा जणांना पाठविले. अशाच एका माणसाने हे खोटे आहे असे सांगितले तर त्याचे जीवन नरक बनले. जांभरुण येथील बापूराव यांना हा मेसेज मिळाला तर त्याने एका महिन्यानंतरही मोबाईलमध्येच ठेवला, कुणालाच पाठविला नाही. त्यांना त्याच्या धंद्यात खूप नुकसान झालं, सहन करावं लागलं आणि त्याची पत्नी वेडी झाली. हा मेसेज खोटा समजून कोणत्याही प्रकारची संकटे आडवू घेऊ नयेत. हा मेसेज डिलीट करू नका. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. बाळूमामा की जय हो. हा मेसेज कमीत कमी सात जणांनी तरी पाठवा. उद्यापर्यंत चांगली बातमी मिळेल, नाहीतर दुर्लक्ष केलं की एकवीस आठवडे वाईट जातील, असे करू नका. म्हणून हा संदेश सात आठ जणांना नक्कीच पाठवा. आजच्या आज पाठवा, काहीतरी चमत्कार घडेल. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.